नमस्ते, चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला हिवाळ्यानिमित्त हरभऱ्याची हाटीव भाजी किंवा गरगट्टा करून दाखवणार आहे. चला तर मग आता आपण वेळ न घालवता सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण साहित्य पाहून घेऊया. इथे मी हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे आणि एक लसणाचा गड्डा आहे, 6 ते 7 कच्च्या मिरच्या आहेत आणि चण्याची डाळ आहे, चवीला मीठ आणि फोडणीसाठी तेल आणि पाणी. आता सुरुवातीला हरभऱ्याची भाजी स्वच्छ पाण्याने खळाखळा धुवून घ्यायची आहे, म्हणजे काही कचरा वगैरे असतो तो सगळा निघून जाईल. एका चाळणीने अशी गाळून घ्यायची आहे, कारण की काय होतं, पानं खूप छोटी असतात ना, तर ते काय होतात, पटापटा पाण्याने वाहतात. अशा प्रकारे भाजी धुवून घ्यायची आहे. अशा प्रकारे भाजी स्वच्छ धुवून झालेली आहे. आता आपण काय करणार आहोत, आता चण्याची डाळ घेतलेली इथं मी अर्धी वाटी, ती पण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. आता काय करायचं, हरभऱ्याची स्वच्छ भाजी धुवून घेतलेली या कुकरमध्ये घालायची आहे. आणि यामध्येच आपण चण्याची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती पण एका वाटीमध्ये ठेवून देणार आहोत. आणि आता या वाटीमध्ये पण पाणी घालायचं आहे चण्याच्या डाळीच्या, आणि बाजूने ही भाजी शिजणार आहे आपली, त्यामध्ये पण पाणी घालायचं आहे. एक जग पाणी घातलेलं आहे. आता शेगडी चालू करून घ्यायची आणि यावर आता शेगडी चालू करून घेऊन यावर प्रेशर कुकर ठेवायचा आहे. यामध्ये आपण हरभरे आणि वाटीमध्ये चण्याची डाळ शिजण्यासाठी ठेवलेली आहे.
भाजी
आणि आता प्रेशर कुकरचं झाकण लावायचं आणि 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 3 ते 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण शेगडी बंद करून घ्यायची आहे. कुकर थंड झालेला आहे. आता आपण झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता इथे आपली चण्याची डाळ छान अशी शिजलेली आहे.
आणि बाजूला आपण प्रेशर कुकरमध्ये हरभऱ्याची भाजी टाकली होती, ती पण छान शिजलेली आहे. आता काय करायचं, हे थंड होईपर्यंत जरा वाट पाहायची आहे. आता प्रेशर कुकरमध्ये आपण जी चण्याच्या डाळीसाठी वाटी ठेवली होती ती काढून घ्यायची आहे. गरम असते त्यामुळं जरा व्यवस्थित काढून घ्यायची. आणि आता ही भाजी थंड होईपर्यंत वाट पाहायची आहे. तर काय करूया आपण, थंड करायलाच आपण मिक्सरचं भांडं आहे ना त्यामध्येच ठेवायची. आणि त्यानंतर आपल्याला ह्या भांड्यामध्ये घेतल्यानंतर एकदम मिक्सर फिरवून घ्यायचा आहे. हरभऱ्याची भाजी आहे ना जसं पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपण हरभऱ्याची भाजी शिजवून घेतली आणि त्याचं पाणी राहिलेलं आहे पहा. हे पाणी फेकून नाही द्यायचं, आपण भाजीला जेव्हा फोडणी देणार आहे तेव्हा हे पाणी आपल्याला वापरायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता इथे मी हरभऱ्याची भाजी शिजवून घेऊन मिक्सरला लावली, त्याची पेस्ट करून घेतली. आणि आता काय करायचं, या पेस्टमध्येच आपण चण्याची डाळ शिजवून घेतली होती ना ती यामध्ये घालायची आहे. मी अर्धी चण्याची डाळ शिजवलेली मिक्सरला लावणार आहे आणि अर्धी तशीच ठेवणार आहे. आणि आता झाकण ठेवायचं आणि एकदा मिक्सर करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये चण्याची डाळ पण छान अशी मिक्स झालेली आहे. आता काय करायचं, भाजीला फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यासाठी शेगडी चालू करून घ्यायची, त्यावर एक कढई किंवा टोप वगैरे असं ठेवा. आता यामध्ये 1 चमचा तेल घालायचा आहे आणि 1 चमचा मिरची आणि लसणाचा ठेचा घालायचा आहे. त्याचा कच्चापणा जाईपर्यंत खालीवर करायचा आहे. आणि आता हे झाल्यानंतर यामध्ये आपण पेस्ट करून घेतलेली हरभऱ्याची भाजी आणि चणा डाळ हे घालायचं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं. आणि हरभऱ्याची भाजी शिजवून घेतलेलं पाणी राहिलेलं आहे ते घालायचं आहे यामध्ये. आणि वरून बाजूला ठेवलेली चणा डाळ शिजवलेली घालायची आहे.
आता यामध्ये आवश्यकतेप्रमाणे मीठ घालायचे आहे आणि एकदा असं खालीवर करून घ्यायचं आहे. ही भाजी चवीला थोडीशी आंबट लागते आणि असं खालीवर करून घेतल्यानंतर झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. भाजीला छान वाफ देऊन झालेली आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्हाला जर ही हरभऱ्याची हाटीव भाजी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. आत्तापुरतं एवढंच. Bye bye.